Hello friends, welcome to M S R T C Tigers. सादर आहे एस टी महामंडळ ठाणे विभागद्वारा अप्रेंटिसशिप पदाची एकूण दो एकूण दोनशे दहा जागांची भरती. संपूर्ण स्टेप बाय स्टेप माहिती घेऊ, पण त्याआधी आपणास सांगू इच्छितो की काही यूट्यूबर्स फक्त व्ह्यूजसाठी खोटी माहिती पसरवत आहेत की एस टी महामंडळमध्ये नोकरीची संधी किंवा दहावी पासवर अडतीस हजार रुपये पगार. तर अशा खोट खोट्या बातम्यांपासून सावधान. फक्त जेन्युइन पोस्टसाठी आपल्या M S R T C Tigers YouTube channel तसेच इंस्टाग्राम हँडलला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. तर चला पटकन सुरू करूया. ही जाहिरात पाच सात दोन हजार चोवीस रोजी प्रदर्शित करण्यात आलेली आहे. सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या वर्षासाठी शिकाऊ उमेदवारांची प्रशिक्षणार्थी म्हणून निवड करण्याबाबत. तर सगळ्यात पहिले आपण पोस्टची माहिती घेऊ. मोटर मेकॅनिक व्हेकल एकूण एकोणसत्तर पदे आणि त्यासाठी आवश्यक असणार आहे तुम्हाला एस एस सी म्हणजेच दहावी आणि I T आयमध्ये मोटर मेकॅनिक कोर्स. तर यापुढे जेवढ्या अटी कॉमन्स आहेत त्या आम्ही वाचून दाखवणार नाही, फक्त तुम्हाला शॉर्टमध्ये सांगेल. मेकॅनिक डिझेल एकूण पस्तीस जागा, सेम दहावी आणि I T I. Mechanical auto electrical आणि इलेक्ट्रॉनिक्स एकूण बावीस जागा, सेम दहावी आणि I T I. Mechanical refrigerator and air conditioner एकूण नऊ जागा, वेल्डरसाठी दहा, फिटरसाठी पंधरा, मशिनिस्टच्या पाच, तर मोटर व्हेकल बॉडी बिल्डर म्हणजे शीट मेटल एकूण तेहतीस जागा. I T आयमध्ये ज्यांचा शीट मेटल ट्रेड असतो त्यालाच मोटर व्हेकल बॉडी बिल्डर असे म्हणतात. मेकॅनिक सेविंग मशीन तीन जागा. यामध्ये एक अट चेंज आहे, उमेदवार इयत्ता आठवी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे आणि मेकॅनिक सेविंग मशीन व्यवसाय I T I परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यानंतर आहे सुतार म्हणजेच कार्पेंटर, त्याच्यानंतर आहे टर्नर, त्याच्या एकूण पाच जागा आणि पेंटरच्या फक्त दोन जागा आहेत. अशा एकूण दोनशे दहा जागांची भरती या ठिकाणी निघालेली आहे ठाणे विभागात. काही महत्त्वाच्या सूचना आहे निवडीकरिता, त्या मी तुम्हाला वाचून दाखवतो. सर्व शिकाऊ उमेदवार निवड प्रक्रिया ठाणे, मुंबई, मुंबई उपनगर, पालघर, रायगड व नाशिक जिल्ह्यातील उमेदवारांसाठी मर्यादित आहे. बट तुम्ही काळजी करू नका मित्रांनो, जर तुम्ही या जिल्ह्याचे बाहेरचे आहेत तरी तीन ते चार आणखीन जिल्ह्याची भरती निघालेली आहेत, तुम्ही तेथे अप्लाय करू शकता आणि त्याचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर एक ते दोन दिवसात टाकण्यात येईल. दुसरी अट आहे, सर्व व्यवसायी उमेदवारांची वयोमर्यादा पाच सात दोन हजार चोवीस रोजी खुल्या प्रवर्गासाठी किमान सतरा आणि कमाल अडोतीस वर्षे व मागासवर्गीयांसाठी किमान सतरा ते कमाल त्रेचाळीस वर्षे असणे आवश्यक आहे. उमेदवाराने एम आय एस पोर्टल म्हणजेच W W W dot apprenticeship India dot O R G या वेबसाईटचं तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन ठेवा तुमच्याजवळ.
या संकेतस्थळावर दिनांक पाच सात दोन हजार चोवीस ते तेरा सात दोन हजार चोवीसपर्यंत आवश्यक मूळ प्रमाणपत्र स्कॅन करून योग्य रीतीने अपलोड करणे आवश्यक असून पोर्टलवर ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून Maharashtra State Road Transport Corporation Thane division Thane अथवा आस्थापना क्रमांक E triple one six two seven zero one six three search करून या आस्थापनेत शिकाऊ उमेदवारीकरिता अप्लाय करणे आवश्यक आहे. तर सगळ्यात पहिले तुम्हाला ही वेबसाईट ओपन करायची आहे. त्याच्यानंतर एस्टॅब्लिशमेंटमध्ये जाऊन हा नंबर टाकून तुम्हाला सर्च करायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला ठाणे डिव्हिजन समोर दिसेल, त्याच्यावर क्लिक करून तुम्हाला अप्लाय करायचं आहे, ते पण ऑनलाईन. समोरची प्रोसेस बघूया. तेरा तारखेपर्यंत उमेदवारांनी निवड ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून अप्लाय केल्यानंतर सकाळी अकरा ते दुपारी सोळा वा सोळा वाजेपर्यंत या वेळेत कार्यालयातून छापील विहित नमुन्यातील अर्ज घेऊन ते काळजीपूर्वक भरून त्यासोबत आवश्यक ती कागदपत्रे जोडून छायांकित प्रती अर्ज, सर्व शैक्षणिक कागदपत्रांच्या छायांकित प्रतीसह शाळा सोडल्याचा दाखला, इयत्ता दहावीचे गुणपत्रक, I T I गुणपत्रक, राष्ट्रीय व्यवसाय प्रमाणपत्र म्हणजेच नॅशनल ट्रेड सर्टिफिकेट गुणपत्रक, जात प्रमा प्रवर्गातील उमेदवारांचे जात प्रमाणपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड, रहिवासी दाखला, ऑनलाईन रजिस्ट्रेशन प्रोफाईल प्रत, दोन पासपोर्ट साईज फोटो इत्यादी विभागीय कार्यालय, राज्य परिवहन ठाणे विभाग, आस्थापना शाखा, पहिला मजला, वंदना सिनेमासमोर, ठाणे पश्चिम, pin code four zero zero six zero two येथे सादर करावेत. मला वाटते तुम्हाला समजलं नसेल तर सगळ्यात पहिले तुम्हाला या ठिकाणी जाऊन ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला डी डी काढायचा आहे. डी डीसाठी तुम्ही नाव बघून घ्या वर. एक मिनिट, डी डीची अट खाली आहे, मी तुम्हाला आणखीन त्याच्याबद्दल सांगेल. ठीक आहे. डी डी काढल्यानंतर तुम्हाला एक ऑफलाईन फॉर्म भेटेल. विभागीय कार्यालय ठाणे येथे या ठिकाणी ॲड्रेस दिलेला आहे विभागीय कार्यालयाचा, वंदना सिनेमासमोर. आणि तिथं जाऊन मग तुम्हाला तो ऑनलाईन फॉर्म, तुमचे सगळे डॉक्युमेंट आणि ऑनलाईन भरलेल्या फॉर्मची प्रिंट जोडायची आहे आणि त्या शाखेत, आस्थापना शाखेत तुम्हाला सबमिट करायचं आहे. समोर बघूया. उमेदवाराने अपूर्ण भरलेले व दिनांक तेरा सात दोन हजार चोवीस रोजी नंतर पोर्टलवर ऑनलाईन प्राप्त झालेल्या अर्जाचा याद्यांचा उमेदवारांचा विचार केला जाणार नाही, याची नोंद घ्यावी. लास्ट डेट तेरा तारीख आहे, तर तुम्ही उद्यापासूनच तुमच्या कामाला लागा. उमेदवारांची निवड ही I T आयमधील प्राप्त एकूण गुणांच्या टक्केवारीनुसार करण्यात येईल. या ठिकाणी तुमचा कोणताच इंटरव्ह्यू ना नसणार आहे आणि तुमचं जे सिलेक्शन होणार आहे ते तुमच्या मेरिटनुसार होणार आहे, तुमच्या I T आयमधील पर्सेंटेजनुसार. पाच सात दोन हजार चोवीस रोजी उमेदवार I T I उत्तीर्ण आहेत अशा उमेदवारांनीच अर्ज सादर करावा.
तसेच छापील अर्जाची किंमत हे बघा, इथं डी डी आहे, तर खुल्या प्रवर्गासाठी पाचशे नव्वद रुपये, तसेच मागासवर्गीय प्रवर्गासाठी दोनशे पंच्याण्णव रुपये. मासिक विद्यावेतन व्यवसायनिहाय शासनाने वेळोवेळी निर्देशित निर्देशित केल्यानुसार देय राहील. तर मी तुम्हाला आत्ताच सांगू इच्छितो, जे विद्यार्थी मोटर मेकॅनिक आहेत त्यांना दहा हजार सातशेच्या जवळपास स्टायपेंड आहे आणि या व्यतिरिक्त जे दुसरे ट्रेड आहेत त्यांच्यासाठी मला वाटते नऊ हजार समथिंग स्टायपेंड आहे. आणि ही जाहिरात जर तुम्हाला हवी असेल तर इंस्टाग्रामवर सर्च करा M S R T C tigers आणि मला मेसेज करा, मी तुम्हाला ही जाहिरात प्रत्यक्ष सेंड करेल. शिकाऊ उमेदवार निवड प्रक्रियेमध्ये आवश्यक भासल्यास कोणतेही बदल करण्याचे किंवा संपूर्ण जाहिरात रद्द करण्याचे अधिकार हे महामंडळाला राहील. शिकाऊ उमेदवार शिकाऊ प्रशिक्षणार्थी उमेदवार पदाच्या प्रशिक्षणाचा कालावधी पूर्ण झाल्यानंतर उमेदवारांना राप महामंडळात सेवेत कोणत्याही पदी नेमणूक देण्यात येणार नाही. ही फक्त अप्रेंटिसशिप हा एक सेंट्रल गव्हर्नमेंटची स्कीम, एस टीमध्ये परमनंट नोकरी नाही, ही फक्त एक शिकाऊ उमेदवारी आहे. शिकाऊ उमेदवार अधिनियम एकोणीसशे एकसष्टनुसार उमेदवारांनी यापूर्वी कोणत्याही संस्थेत, कंपनीत प्रशिक्षण पूर्ण केले असल्यास अर्ज करू नये, त्यांच्या अर्जाचा विचार करण्यात येणार नाही. तर अप्रेंटिसशिप तुम्हाला वन्स इन अ लाईफटाईम असते, त्यामुळे एकदा जर अप्रेंटिसशिप झालेली असेल ऑलरेडी तर परत तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकत नाही. राज्य परिवहन कर्मचाऱ्याच्या पाल्यास जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या व्यवसायासाठी संबंधित अर्हता प्राप्त करीत असल्यास शिकाऊ उमेदवारीकरिता अर्ज करता येईल. तर एस टी महामंडळामध्ये जे लोक कार्य करत आहे त्यांचे पाल्यसुद्धा यासाठी अर्ज करू शकता. तर मित्रांनो, ही माहिती जर आवडली असेल तर तुमच्या I T I झालेल्या मित्रांसोबत शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.